डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेचे कितीवे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली आहे ऑप्शन बी सी पंचेचाळीस डी सत्तेचाळीस आहे डी सत्तेचाळीस पुढचा प्रश्न महाराष्ट्र राज्याचे नवे निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे ये रहे आपके ए भरत वागमारे बी दिनेश वागमारे सी अभिजीत वागमारे डी भरत वागमारे सॉरी भरत वाग उत्तर आहे बी दिनेश वकडे पुढचा प्रश्न अमेरिका राष्ट्राचे उपाध्यक्ष म्हणून कोणी शपथ घेतली आहे ये रहे आपके ऑप्शन ए जेडी वैंस बी कमला हैरिस सी जो बायडेन डी वरीलपैकी नाही पुढचा प्रश्न खो खो दुसरा विश्वचषक स्पर्धा कोणत्या वर्षी आयोजित केल्या जाणार रहे। रहे आहेत सव्वीस बी दोन हजार, हजार सत्तावीस सी दोन हजार अठ्ठावीस आणि डी दोन हजार एकोणतीस बी दोन हजार सत्तावीस पुढचा प्रश्न कोणत्या राज्यात अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात येणार आहे उत्तर प्रदेश बी मध्य प्रदेश सी महाराष्ट्र डी उत्तराखंड उत्तराखंड तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे ना अंग ना नारोप तरीही रोज येत बोलणं त्यांचं ऐकतो पण कधीच पाहत नाही सांगा कोण आहे कमेंटमध्ये उत्तर द्या चॅनल ला सबस्क्राईब करून मित्रांना शेअर करा धन्यवाद